पीठावर असलेले सर्व मंडळी आणि इथे उपस्थित असलेले सर्व शिक्षक आणि त्याचप्रमाणे लहान बालबालिका यांना माझा सप्रेम जय भीम. आज मी सर्वांनीच माझ्या मुलीचे कौतुक केलेले आहे, परंतु आज लहानपणापासून मी माझ्या मुलीला चांगले संस्कार दिले. त्यामुळे माझ्या कुटुंबात माझ्या एक नाही, माझ्या 2-3 मुली शिक्षिका झालेल्या आहेत. आता एक मोठी पण रिटायर झालेली आहे. त्याचप्रमाणे आता नलिनीबाईसुद्धा रिटायर झालेली आहे. मातोश्री सावित्रीबाई फुले, ज्यावेळेस शिक्षणाचा गंध नव्हता त्यावेळेस सावित्रीबाई फुले यांचे लग्न झाले आणि त्यांचे पती त्या अडाणी होत्या. त्यावेळेस शिक्षणाचा गंध नव्हता. कोण्याही जातीची, कोण्याही समाजाची राहो, त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. परंतु सावित्रीबाई फुलेंनी आणि त्यांचे पती ज्योतिराव यांनी तिला शिक्षण दिले आणि तिने स्त्रियांकरता शिक्षणाचा पाया मोकळा केला. ज्यावेळेस सावित्रीबाईंनी शाळा उघडल्या त्यावेळेस फक्त 4 समाजाच्या 4च मुली होत्या. त्या मुलीपासून आज एवढ्या मोठ्या मुली तयार झाल्या, एवढ्या शिक्षका तयार झाल्या. बायांना काय होतं, चूल आणि मूल, त्यांनी घरातले काबाड कष्ट करावे, गुलामासारखं जगावं. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना स्वातंत्र्य दिलं. बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांना प्राधान्य दिलं. स्त्रियांना उच्च शिक्षणासाठी त्यांनी मोहित केलं आणि म्हणून प्रत्येक शिक्षकमध्ये, रेल्वेमध्ये, STमध्ये, विमानामध्ये, कुठंही आज कोणते बँक असो, काही असो, तिथं स्त्रीला महत्त्व मिळालं आणि खांद्याशी खांदा लावून स्त्रिया आज सर्व याच्यामध्ये वावरत आहे. ते शिक्षक म्हणजे हे एक शिक्षक म्हणजे असे आहे, गाढवाचे माणसं बनवतात, दगडाचे ते माणसं बनवतात. कारण ज्यावेळेस पहिल्या वर्गामध्ये मूल येते त्याला अजिबात काही समजत नाही. त्यांना कसं लिहावं, कसं बसावं, कसं शिकावं हे काही समजत नाही. म्हणून शिक्षक हा एक त्यांचा असा गुरु आहे का त्या दगडाचे ते माणसं बनवतात, त्या लेकरांना शिक्षण देतात, अ क क पासून त्यांना शिक्षण देतात आणि ते विद्यार्थी मोठे मोठे होतात. हे कोणामुळे? डॉक्टर झाले, कलेक्टर झाले, ऑफिसर झाले, हे कोणामुळे? फक्त शिक्षकामुळे. तुम्ही लोक शिक्षक इतके महान आहात की दगडाचे तुम्ही माणसं बनवता.
खूप शिक्षकाचं कर्तव्य चांगलं आहे, कारण ज्या वेळेस हे शिक्षक तुम्ही शिकवता, मोठे मोठे मुलं होतात, नोकऱ्यावर लागतात, तुमच्या वडख्या पाडख्यासुद्धा असतात. म्हणून माझ्या मुलीला मी माझ्या परीनं जेवढं झालं तेवढं तिला शिकवलं आणि ते शिक्षिका झाली. म्हणून तिनं आज तिच्या मुलींना डॉक्टर बनवलं. दोन मुली तिच्या डॉक्टर झालेल्या आहेत. माझ्या अजूनही माझ्या कुटुंबात माझ्या मोठ्या मुलीलाही सुद्धा दोन मुली आहेत, त्याही डॉक्टर आहेत. माझे नातजावाई सुद्धा डॉक्टर आहेत. यांच्या घरचे पाहुणे सुद्धा डॉक्टर आहेत. आज म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये 9-10 डॉक्टर आहेत. फार मला मोठा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. आणि माझे नातू खूपच खूप चांगले आहेत. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय भारत.